मुंबईत पुन्हा एकदा Mhada फ्लॅटचं प्रलोभन बनलं आहे फसवणुकीचं साधन. घराचं स्वप्न दाखवून एका तरुणाची तब्बल 9 लाख रुपयांची फसवणूक आणि या खेळामागे आहे एक त्रिकुटाचा गंडा. फ्लॅट म्हाडाचा पण प्लॅन फसवेगिरीचा. बघता बघता बोरिवलीत एका सोसायटीतील फ्लॅट दाखवून समीर लियाकत चव्हाण आणि त्यांची पत्नी महेक चव्हाण यांनी तक्रारदार जबीन खान यांना सरळ म्हाडाकडून फ्लॅट मिळवून देऊ असा विश्वास दिला. किंमत सांगितली 13,50,000 रुपये. सुरुवातीला चेकद्वारे घेतले पैसे आणि मग सांगितलं थोडे रोख पैसे Mhada अधिकाऱ्यांना द्यावे लागतील. विश्वास ठेवला, पैसे दिले, पण फ्लॅटचा ताबा मात्र आजवर मिळालाच नाही. जेव्हा जबीन खान स्वतः त्या फ्लॅटला भेट देतात तेव्हा धक्का बसतो. फ्लॅटमध्ये आधीच इतर लोक राहत असल्याचं समोर येतं. चौकशी केली असता समजतं ही संपूर्ण स्कीम होती एक फसवणुकीची साखळी. परतफेड म्हणून समीर चव्हाण देतो 3 चेक, रक्कम 11,50,000, पण ते तिन्ही चेक बाउन्स. फक्त 50,000 बँकेत ट्रान्सफर आणि निसार अन्सारीकडून 1 लाखाची परतफेड. बाकी उरलेले 9 लाख गायब. आता आगरीपाडा पोलिसांनी समीर चव्हाण, महेक चव्हाण आणि निसार अन्सारी या तिघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल केला असून तपास सुरूच आहे. घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हजारो लोक वर्षानुवर्ष वाट पाहतात, पण काही जण त्या स्वप्नाचा वापर फसवणुकीसाठी करतात. म्हाडाचा फ्लॅट की फसवणुकीचा जाळा, कोणावर विश्वास ठेवायचा आणि कधी नाही हे ठरवणं आज सर्वात मोठं आव्हान ठरलंय.